SANGLI देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या दोघा सराईत गुन्हेगारांना पोलिसांनी जेरबंद केलंय. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने विटा शहरातील पारेनाका परिसरात शनिवार दिनांक 5 रोजी ही कारवाई केली आहे. वैभव बाळासाहेब वाघमोडे वयवर्ष 23 राहणार बलगवडे तालुका तासगाव आणि गणराज वसंत गायकवाड वयवर्ष 21 राहणार वाठार कोडोली तालुका कोरेगाव जिल्हा सातारा अशी दोघा गुन्हेगारांची नावे आहेत. त्यांच्याकडून 2 पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस असा 65,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी जिल्ह्यातील बेकायदा पिस्तूल बाळगणाऱ्यांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे आणि त्या अनुषंगाने पोलिसांना विटा शहरातील पारेनाका येथे दोघेजण पिस्तूल घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, पोलीस कर्मचारी सूर्यकांत साळुंखे, संजय पाटील, हनुमंत लोहार, सुनील जाधव, सोमनाथ पतंगे आदींनी परिसरात सापळा लावला आणि संशयास्पदरित्या फिरणाऱ्या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांची तपासणी केली असता त्यांच्याकडे कमरेला अडकवलेली 2 पिस्तुलं आणि एक जिवंत काडतूस मिळून आलं. पिस्तूल बाळगण्याच्या त्यांच्याकडे कोणताही परवाना नसल्याने त्यांना अटक करण्यात आली असून दोघेही पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर तासगाव आणि सातारा पोलीस ठाण्यात बेकायदा पिस्तूल बाळगण्याचा गुन्हा दाखल आहे. हा गुन्हा विटा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.